सोलापूर आणि माढा LOKSABHA मतदारसंघासाठी शुक्रवारपासून उमेदवारी अर्ज स्वीकारण्यास प्रारंभ होत आहे. प्रशासनाच्या वतीनं जय्यत तयारी करण्यात आली आहे.
सोलापूर आणि माढा LOKSABHA मतदारसंघासाठी शुक्रवारपासून अर्ज घेण्यास प्रारंभ होत आहे. राजकीय पक्षांच्या उमेदवारांसोबत कमाल 5 जणांना प्रवेश दिला जाणार आहे. त्यापेक्षा जास्त जणांना प्रवेश दिला जाणार नाही. नवीन जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात 100 मीटर अंतरावर निर्बंध आणले आहेत. अर्ज दाखल करताना उमेदवारासोबत मोठी गर्दी होण्याची शक्यता असून त्यांच्यासोबत असलेल्या वाहनांना पार्किंग इतर ठिकाणी करावं लागणार आहे. उमेदवारांना अर्ज दाखल करण्यासाठी येत असताना केवळ 3 वाहनं त्या परिसरात आणता येतील. अर्ज भरण्याची सोय नवीन जिल्हाधिकारी कार्यालयात करण्यात आली असून 100 मीटर अंतरापर्यंत सर्वसामान्यांना रहदारीसाठी निर्बंध राहणार आहेत. जिल्हा प्रशासनानं या दृष्टीनं संपूर्ण तयारी केली असून तालुकानिहाय कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देण्यात येत आहे. सोलापूर LOKSABHA मतदारसंघासाठी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद तर माढा LOKSABHA मतदारसंघासाठी अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर हे निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम पाहणार आहेत. त्यांच्याकडे उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी नवीन जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात उमेदवारांना यावं लागणार आहे. 19 एप्रिल हा शेवटचा दिवस असल्यानं जास्त गर्दी होण्याची शक्यता असल्यानं त्या दृष्टीनं नियोजन करण्यावर विशेष भर देण्यात आला आहे.